विधानसभा निवडणुका जवळ आल्यानं नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. आज भाभानगरातील गायकवाड सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी महाराष्ट्र सभा युवा सेना प्रमुख आदित्य उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीची अपेक्षा आहे. मेळाव्याची तयारी आता पूर्ण झाली आहे. हजारो शिवसैनिक आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा निर्धार यावेळेस पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मेळाव्याचं आयोजन महापौर विलास अण्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती देताना विलास अण्णा शिंदे यांनी सांगितलं की या मेळाव्यामुळे शिवसेना गटाच्या ताकदीला वाव मिळणार आहे. आगामी निवडणुकांसाठी पक्षाच्या रणनीतीवर सुद्धा चर्चा करण्यात येईल.
मध्ये मेळावा होतोय, आदित्य ठाकरे साहेब नाशिकमध्ये येत आहेत, काय तयारी आहे?
खरं तर युवासेना प्रमुख आणि शिवसेना नेते माजी मंत्री सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब यांचा महाराष्ट्रभर या ठिकाणी महाराष्ट्र स्वाभिमान सभा आणि ही यात्रा सुरू झालेली आहे आणि या यात्रेचा शुभारंभ आज प्रथमतःच नाशिकमधून होत आहे. आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे. याचं कारण असं की नाशिक जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आपण बघितलं असेल नुकत्याच झालेल्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि यापूर्वीच्या सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा खासदार या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघातील नागरिकांचं शिवसेनेवरती आणि शिवसेनेच्या कामावरती प्रचंड प्रेम आहे आणि हे या निवडणुकीत या सगळ्या मतदार बंधू भगिनींनी दाखवून दिलेले आहे आणि म्हणून ही सुरुवात यात्रेची इकडनं होते, त्याचा आमच्या सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. आणि म्हणूनच सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब या सभेच्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे 5:30 ते 6 वाजता या ठिकाणी पोहोचतील. त्या पद्धतीने आमची सर्व जी काही पूर्वतयारी आहे, आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे कोर कमिटी सदस्य यांच्या सर्वांच्या समन्वयाने या ठिकाणी या सभेचं आयोजन अतिशय उत्साहात आणि जोरात झालेलं आहे. आता आगमनाची वाट बघतो साहेबांच्या. एकदा कसं आहे, 2 महिन्यापूर्वी निकाल झाला आणि तो निकाल एवढा मोठ्या प्रमाणामध्ये या नाशिककरांनी कौल शिवसेनेला दिला, म्हणजे शिवसेनेवरती सुद्धा या नाशिककरांचं प्रेम हे कायम राहिलेलं आहे आणि तेवढंच पण प्रेम शिवसेना प्रमुखांचंही नाशिकवरती होतं, शिवसेना पक्षप्रमुखांचं आहे आणि सन्माननीय आदित्य साहेबांचंही प्रेम नाशिककरांवरती तेवढंच आहे आणि म्हणून ही सुरुवात इथून होते आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.
प्रत्येक राजकीय पक्षाला एक आव्हान असतं गायकवाड सभागृह भरण्याचं.
तर ते आपण धाडस करत आहात.
असं नाही आहे. अनेक वेळा शिवसेनेच्या सभा या ठिकाणी झालेल्या आहे आणि ओव्हरफ्लो झालेले आहेत. हे आपण सुद्धा पत्रकारांनी अनेक वेळा दाखवलेले आहे आणि आपल्या प्रसारमाध्यमातून तशा बातम्या पण आलेल्या आहेत. आणि शिवसेनेसाठी गर्दी जमवण्याची वेळ कधी आली नाही, कारण शिवसेना जिथं आहे तिथं प्रामाणिक जो शिवसैनिक आहे हा शिवसैनिक आजही शिवसेनेसोबत आहे. इथला मतदार शिवसेनेला मानणारा आहे आणि म्हणून कालचा निकाल जो 2 महिन्यापूर्वी झाला त्याची आकडेवारी जर आपण बघितली तर शिवसेनेचे प्रेम इथे कायम राहिलेले आहे. मी एवढंच सांगेल आपल्याला, आजच्या या सभेनंतर आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणून ऊर्जा मिळणार आहे आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही आमच्या मतदारसंघांमध्ये जाणार आहोत. आणि येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणूक आहे याच्यामध्ये जसा लोकसभेचा निकाल लागला त्याच्यापेक्षा चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी शिवसेनेचे आमदार हे निवडून येतील. आणि जे काही एक मागच्या 2-2.5 वर्षापूर्वी माननीय पक्षप्रमुखांना ज्या पद्धतीने या काही लोकांमुळे पाय उतार व्हावं लागलं मुख्यमंत्री पदावरून, त्यामुळे हे महाराष्ट्राच्या जनतेला हे रुसलं नाही आहे. आणि मग आता खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ज्या या निवडणुका लागणार आहे, विधानसभेची निवडणूक म्हणजे, आणि त्यासाठी आम्ही सर्वच जण ताकदीने सज्ज झालेलो आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की आम्हाला जी खंत राहिलेली आहे की उद्धवजी ठाकरे साहेबांना एकदा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सन्मानून त्या ठिकाणी बनवायचा आहे, परंतु त्यासाठी आमचा शिवसेनेचा आमच्या भागातला आमदार जाणं गरजेचं आहे. आणि आमदार गेला की ती जबाबदारी आमच्यावरती आहे आणि ती सगळे प्रामाणिकपणे आम्ही सर्व पदाधिकारी ही जबाबदारी स्वीकारणार. आणि जे जे उमेदवार कोणी देतील ते उमेदवार निवडून आणण्यासाठी जसं लोकसभेसाठी प्रयत्न किंवा ताकद लावली, कष्ट केले आणि ऊन ताण न बघता उपाशीपोटी सगळे काही कार्यकर्त्यांनी काम केलं, त्याहीपेक्षा दुपटीने, कारण ही निवडणूक आता विधानसभेची असणार आहे आणि आम्ही विधानसभा म्हणून नाही, आमदार म्हणून नाही, तर आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांसाठी आम्ही या ठिकाणी प्रचार प्रसार करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.